नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत निगडी या ठिकाणी, जे घरं पाडण्याचं काम करत असतात. या सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी रिपब्लिकन आवाज न्यूजची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि त्यांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं.
गेले तीस वर्षापासून नथुहरी काळभोर चाळ या ठिकाणी मी राहतीये आणि तीस जवळजवळ पंधरा वर्षानंतर हा त्रास आम्हाला चालू झालेला आहे घरमालकांचा. पहिले ते आम्हाला भाडेवाढ म्हणून शिव्यागाळी करत होते. त्याच्यानंतर नाही काही झालं तर पण बारा वर्ष झाले त्यांनी ही जागा सोनीगर, अंकित सोनीगर यांना विकली गेलेली आहे. प्लस त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की ही जागा बिल्डरला विकली गेल्यामुळं भाडी आम्ही काही घेणार नाही आहे. टोटल घरांची भाडी त्यांनी बंद केली. एकूण घरं इथं चाळीस आहेत. पंधरा घरं जबरदस्तीने त्यांनी खाली करून घेतली. पंधरा घरानंतर तरी आम्ही त्यांना दाद नाही दिली तर त्यांनी गुंड मवाली पाठवून आमच्या खोल्या खाली करण्यात, शिवीगाळी करण्यात, इथं येऊन बसणं, ह्या चंबरवरती शिवीगाळी करणं हे त्यांचं चालू होतं. यंग मुलाशी येऊन आम्हाला इथं त्रास देत होती. त्याच्यानंतर आम्ही तक्रार दोन तीन वेळेस पोलीस चौकीला केली. एकदा यमुनानगर पोलीस चौकीमध्ये केली. त्याच्यानंतर निगडी ठाणे इथं आम्ही बरेचदा सगळ्या महिला गेल्या होत्या आणि इथं सर्वसाधारण सगळ्या जातीच्या महिला राहत असून N T, S C, O B C सगळ्या जण राहणार आहे, त्यांना खूप त्रास देतात ते. आम्ही ठाण्याला गेलो तर आमच्याला आम्हाला सांगितलं की तुमची जातीवादाची केस टाकण्यात येतील तुम्ही जर त्यांच्या विरुद्ध तक्रार केली तर. ते लोक काही त्रास देत नाही आम्हाला असं सांगतात आणि आम्हाला तिथं उभंही न करता पाठवून देतात लगेच. आणि प्लस त्यांच्या लोकांना बसून ठेवतात आणि थोड्या वेळाने सोडून देतात, आतच घेत नाही. त्याच्यानंतर आम्ही दोन तीन वेळेला आम्ही कमिशनर ऑफिसला तक्रार केल्यानंतर वर्षभर आमचा त्रास कमी झाला की परत त्यांचा वर्षाने त्रास चालू होतो. आणि त्याचे आम्ही पुरावेही तुम्हाला देतो की किती वेळा आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो किंवा आम्हाला किती वेळा तक्रार दिली पोलीस चौकीला त्याचेही आम्ही पुरावे देतो. आणि यांनी जागा कुणाला विकली त्याचेही आमच्याकडे लेखी तक्रारी आहेत सगळ्या. आणि सगळ्या भाडेकर जे जुने भाडेकरी आहेत चाळीस ते साठ वर्षापासूनचे, त्यांच्याकडे त्यांचे आयडेंटिटी सगळे आहेत की लिगल प्रोसिजरमध्येच आम्ही सगळं करतोय, तरीसुद्धा ते आम्हाला दाद देत नाही. आणि प्लस आता आत्ता ज्या महिला सोडल्या त्या इतक्या घाणेरड्या शिवीगाळी करतात आहे ना की आम्हाला ते ऐकायला सुद्धा नको वाटतं. जबरदस्तीने घरावर येऊन तोड तोडताड करणार. दिवसभर आमच्या घरी कुणी नसतं, आम्ही सर्व माणसं कामाला जातो. सर्वसाधारण लोक असल्यामुळे रोजची कमाई आहे सगळ्यांची. दिवसभर बंद राहतात आणि ते घरं बंद दिसले ना की ते घरं तोडायला चालू करतात. त्या महिलांचे आम्ही व्हिडिओही दाखवले पोलिसांना तरी काही तक्रार घेत नाही ते. आणि
पोलीस प्रशासनाकडे आपलं काही मागणी आहे का?
हो, आमची मागणी हेच आहे की आमचं पुनर्वसन करावं. ज्या बिल्डरनी घरं घेतलेली आहेत ही त्या बिल्डरनी आम्हाला घराबदली घरं द्यावी, एवढीच आमची मागणी आहे. पण तेही त्यांना पटत नाही आहे. यावर आमची एकदा बैठकही झाली घर मालकांची आणि भाडेकऱ्यांची. त्यांनी असं सांगितलं की एक ते दीड लाखाच्या वर तुम्हाला काही देणार नाही, तुम्ही त्वरित घरी खाली करा, नाही तर याचे परिणाम चांगले होणार नाही.
मी प्रमोद कनकमल गांधी. मी इथे चाळीस वर्षापासून भाडेकरू म्हणून राहत आहे. तर आम्ही कुठे बाहेर गेल्यानंतर घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोघं मिळून आमची घरं पाडण्यासाठी येतात आणि घरे पाडून जातात. आणि आत्तापर्यंत पंधरा घरं पाडलेली असून पंचवीस घरे आहेत तशीच आहेत.
मी ह्या चाळीतील भाडेकरू असून बेचाळीस वर्ष मला झालेली आहेत. सदरहून चाळ ही निगडी गावठाणमध्ये येत असून हनुमान मंदिराच्या बाजूला पोळी निवासच्या मागे आहे. सदरहून चाळीमध्ये ज्यावेळी बिल्डरला काळभोर लोकांनी जागा दिली सोनीगारा, त्यापासून आम्हाला त्रास चालू झालेला आहे. आणि जे लोक घरात नाही आहेत आणि ज्यांचे रूम बंद आहेत असे रूम झोपडपट्टीच्या बायका आणून तोडले जात आहेत आणि लोकांना सतत याचा त्रास होतोय आणि सतत इथली लोक एक परिस्थितीत किंवा एखादी भिंत पडली कधी म एखादा माणूस त्याच्या खाली येईल असं कधीही होऊ शकतं या चाळीमध्ये, अशी परिस्थिती आहे. प्रत्यक्षात इथे येऊन प्रशासनाने त्याच्यावर निरीक्षण करून काय अवस्था आहे ती बघावी. त्याचप्रमाणे प्रशासनाने या बिल्डरला असा आदेश द्यावा की सदरहून भाडेकरूंना गेले चाळीस वर्ष पन्नास साठ वर्षापासून तीन तीन पिढ्या राहते त्यांना.
असताना घर मालकाच्या मुलाने आणि घर मालकाच्या जावयाने मी घरी नसताना माझ्या घराचं कुलूप तोडून त्यांनी स्वतःचं कुलूप लावलं. त्यावेळेला आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंटही दिलेली आहे. हे बेकायदेशीर त्यांचे कामं चालू आहेत, तरी पण आम्हाला याला न्याय मिळावा.
माझं नाव सौ अनिता आनंद तांबे. मला इथे निगडी गावठाणमध्ये कमीत कमी साठ वर्ष झाली आहेत मी इथे राहते. पण आत्ता सध्या ह्यांची महिलांना आणणं, गुंडगिरी करणं, मी आता दोन दिवसापूर्वी घरात नव्हते, माझं घर त्यांनी तोडलं. मला माझ्या इथल्या सगळ्या महिलांनी सहकार्य केलं. त्यांनी मला सांगितलं तुमचं घर तोडलं. मी इथंच गेले होते जवळपास आणि माझ्या घराचे दोन्ही दरवाजे त्यांनी काढून फेकून दिले. त्याच्यामध्ये दोन जेंट्स आले, त्यांनी म्हटले थांबा थांबा, आम्ही जय भीमचे. मी म्हटलं मी पण जय भीमचीच आहे. आणि ते म्हणाले, त्यांनी माझ्या घराचा फोटो काढला आणि म्हणे आम्ही साहेबांना पाठवतो. म्हटलं ठीक आहे, पाठवा. त्यांनी आता कुठल्या साहेबांना पाठवले हे मला माहीत नाही, पण आम्ही इथं भरपूर सगळ्या महिला रोज त्या बायका येतात, रोज आम्हाला त्रास देतात, शिवीगाळ करतात. त्यांनी आम्हाला मारायची धमकी दिली आहे की तुम्ही इथून जावा, पार घेतात, सुरी घेतात, कोयता घेतात, त्या आमच्यावर धावून येतात. आता इथं आमच्या महिला, सगळ्या महिला सगळ्यांना सहकार्य करतात. आम्हाला न्याय कोण देणार? आ आम्हाला राहतं घर नाही आहे, आम्हाला राहतं घर नाही आहे. आम्हाला बिल्डरनी किंवा घरमालकांनी आमची राहायची सोय करावी, ते पण चांगल्या वस्तीमध्ये, चांगल्या जागेमध्ये.
माझं नाव हेमा भालचंद्र गावड. मी राहते माझ्या सासू सासऱ्यापासून खोली साठ वर्षापासून आहे ही. इथे हे घरमालकाचे येतात आणि आम्हाला त्रास देतात, गुंड पाठवतात, दारू पिऊन शिव्या देतात आम्हाला.
मग आता आम्ही म्हातारा माणूस आहे, बघ काठी आहे माझ्या हातात. नाही जायचं कुठे आम्ही? आम्हाला आमचे राहायची रा- यायची व्यवस्था करा तुम्ही.
माझं नाव चंदा हरिचंद्र लोखंडे आहे. मी निगडी गावठाणमध्ये पन्नास वर्ष झाले, पन्नास ते साठ वर्ष राहायला आहे. काही नसताना मी साठ वर्ष रोड क्रॉस करून पाणी भरलेलं आहे. माझ्या मागं माझी दोन मुलं आणि माझी बहीण आहे, तरी मला जागा राहण्यासाठी द्यावी ही माझी सर्वात इच्छा आहे. आजूबाजू पडलेली घरं आहेत, त्यामुळे माझ्या घरातली मुलं आजारी पडतात, तरी माझी तुम्ही काळजी घेतली पाहिजे ही विनंती आहे.
नथू हरी काळभोर चाळ, नोंद नंबर सहा आहे. आणि मी इथं तीस पस्तीस वर्षापासून राहते. मी हे जातीने चांभार, पण हे लोक फार धमक्या द्यायची बात करतेत. माझे पोरं बाळं छोटे छोटे, माझी लई नाजूक परिस्थिती. नवरा बूट पालिश करून बसतो रोडला अं, पुलाखाली. मी एकटीच असतो घरात. असं बोलतेत मला. आता काय करायचं मी? मला काहीतरी न्याय द्या. मला याच्यावर काही करणार नाही.
आताच आपण या ठिकाणच्या रहिवासी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.